संगमनेर तालुक्याच्या एका गावातील पती पत्नी दोघेही वारकरी संप्रदायामध्ये काम करीत असून कीर्तनकार पत्नी ही कीर्तनकार सेवेचे फोटो आणि व्हिडिओ हे तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर ठेवत असते. दरम्यान दुपारी पावणे तीन वाजेच्या सुमारास सदर कीर्तनकार आपल्या घरी असताना त्यांच्या मोबाईलमधील व्हॉट्सॲपवर एक फोटो आला आणि सदर फोटो डाउनलोड करून पाहिला असता त्यात त्यांच्या पत्नीच्या गळ्यात हार घातल्याचा फोटो व तिच्या पाठीमागून चिटकून त्यांच्याच वारकरी संप्रदायातील एकाचा उभा असलेला फोटो दिसला. तसेच सदर फोटो खाली आक्षेपार्ह मजकूर देखील आरोपीने टाकला होता. यामुळे कीर्तनकार पतीने हा फोटो आपल्या पत्नीला दाखवला. त्यांनी सदर फोटो बारकाईने पाहिला असता कीर्तनकाराच्या पत्नीने तिच्या इंस्टाग्रामला एकटीचा फोटो टाकलेला होता. हा फोटो एडिट करून त्या पाठीमागे एकाचा फोटो एडिट करून टाकल्याचे दिसून आले. सदरचा फोटो हा बदनामीकारक असल्याने व सदर फोटोमुळे बदनामी होईल असा प्रयत्न करण्यात आल्याचे लक्षात आले. त्यानंतर मंगळवारी दुपारी कीर्तनकाराच्या पत्नीला मेसेज आला की फोटो डिलीट करण्यासाठी त्याने पैशाची मागणी केली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात कीर्तनकाराने दिलेल्या फिर्यादीवरून एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.